नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांची आज सहामाही मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले असून काही नवीन नियम करण्यात आलेले आहेत, ते आपण आता तालुका अध्यक्षांकडून जाणून घेणार आहोत. नमस्ते, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर आणि फलटण तालुक्यातील बैलगाडी मालक व संघटनेचे सर्व पदाधिकारी.
नमस्ते.
सर नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल, आज अ, सहामाही मीटिंग पार पडली, या मीटिंगमध्ये कोणकोणत्या विषयांवरती चर्चा करण्यात आली आणि त्या चर्चेअंती काय निर्णय घेण्यात आले?
आता पावसाळा संपत आला आहे, तर फलटण तालुक्यातील मैदानं सुरू होत आहेत. आता येणाऱ्या कालावधीत एक चार पाच मैदानं फलटण तालुक्यात होणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये मीटिंगचं आयोजन का करण्यात आलं होतं. तर इथून पुढं संघटनेची नियमावली कशी राहील किंवा फलटण तालुक्यातील नियमावली कशी राहील. आता सर्वात पहिल्यांदा जी नियमावली आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, ती नियमावली पूर्णपणे फलटण तालुक्यामध्ये तीच नियमावली लागू असेल. त्याच्यानंतर एक इतर एक दोन आपण निर्णय घेतलेले आहेत. महत्त्वाचा निर्णय कोणता आहे, आता फलटण तालुक्यात सात तारखेला नांदल या ठिकाणी एक मैदान होत आहे. तर त्या मैदानामध्ये सर्व ड्रायव्हरांकडे, गाडीवर बसणाऱ्या सर्व ड्रायव्हरांकडे विमा असणे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर ड्रायव्हरांनी गाडी चालवताना कोणताही अनुचित प्रकार केला, जसे की उभा राहणे, फड्या टाकणे, असा जर प्रकार केला तर त्या गा ड्रायव्हरला फलटण तालुक्यामध्ये एक महिना बंदी घालण्यात येईल. त्यानंतर दुसरा प्रकार असा बर बऱ्याच ठिकाणी निदर्शनात आलं की बऱ्याच ठिकाणी अठरा वर्षाच्या खालील ड्रायव्हर बी गाडीवर बसताना दिसून येत आहेत. तर त्यांच्यासाठी जर अठरा वर्षाच्या खालील ड्रायव्हर कोणत्या बैलगाडी मालकाने जर गाडीवरती बसवला किंवा तसं निदर्शनात आलं तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही. तसेच त्या गाडीला तीन महिने त्या गाडीला किंवा त्या बैलगाडी मालकास तीन महिने फलटण तालुक्यात पळण्यास बंदी घालण्यात येईल. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा नियम असा करण्यात आला की आमच्या निदर्शनात असं आलं आहे की फलटण तालुका सर्व बैलगाडी मालकांची दखल घेतो, त्यामुळं काय काय बैलगाडी मालक विनाकारण ऑब्जेक्शन घेत असतात. आता काय प्रकार तर असे घडलेत की विनाकारण यायचं, म्हणायचं माझी गाडी सामन्यातच आहे, गाडी दोन टांग्यांनी मार खाल्लेली असते, पहिल्यांदा यायचं मला निकाल दाखवा म्हणायचं, त्याच्यानंतर परत यायचं ते सुट्टी मेकरचाच पाय पुढे दाखवा, परत यायचं मग त्या गाडीच्या ड्रायव्हरनी शेपूटच चावला आहे, परत यायचं मध्ये गाडी लॉबी असल्यासारखंच होतं आहे. म्हणजे संघटना ऐकून घेते म्हणून आपण कोणत्याही स्तरावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी जात आहे, तुम्ही अगोदर त्या गोष्टीची शहानिशा करत नाही. तर त्यासाठी आम्ही असा नियम बनवलेला आहे की जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्या मैदानाची जी प्रवेश फी असेल ती प्रवेश फी म्हणून तुम्हाला अगोदर तेवढी रक्कम तुम्हाला अगोदर ऑब्जेक्शन फी म्हणून जमा करावी लागेल. तुम्ही घेतलेलं ऑब्जेक्शन जर सक्सेस झालं तर ते पैसे तुम्हाला वापस दिले जातील. जर ऑब्जेक्शन सक्सेस नाही झालं तर ते संघटनेच्या खात्यामध्ये ते पैसे जमा केले जातील. हा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय की फलटण तालुक्यातल्या मैदानामध्ये त्यांच्याच ऑब्जेक्शनचा विचार केला जातील की जे कोणत्याही तालुक्यात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सभासद असतील, जर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा तो सभासद नसेल तर त्याचा फलटण तालुक्यातल्या ऑब्जेक्शन मैदानामधील ऑब्जेक्शनमध्ये विचार घेतला केला जाणार नाही. हा कोणताही बाहेरचा बैलगाडी मालक आहे त्याला आम्ही स्पष्ट सांगितलं जाईल, तुझ्या तालुक्यातल्या अध्यक्षाशी संपर्क कर, त्या ठिकाणी जर तो सभासद असेल तरच त्याचा फलटण तालुक्यातल्या मैदानामध्ये संघटनेतर्फे निकालासाठी विचार केला जाईल. असे महत्त्वाचे हे दोन निर्णय घेण्यात आलेले आहेत. बाकीचे सुटीच्या बाबतीतले, निकालाच्या बाबतीतले, बाकीचे जे सर्व निर्णय आहेत ते अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीप्रमाणेच चालतील. त्याचप्रमाणे बैलगाडी क्षेत्र टिकवण्यासाठी आणि सलोखा राखण्यासाठी सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे किंवा तो निर्णय आहे असे समजा की जल्लोष करताना शंभर टक्के विजयानंतर बैलगाडी मालकाने जल्लोष केला पाहिजे. फक्त जल्लोष करताना कोणताही अपेक्षार्ह प्रकारे जल्लोष करू नये, जेणेकरून हातवारे करणे किंवा कपडे काढणे असा जर प्रकार एखाद्या बैलगाडी मालकाने केला तर त्याच्यावरतीही संघटनेतर्फे विचार करून त्याच्यावर त्या पद्धतीचा निर्णय घेण्यात येईल. त्यानंतर फलटण तालुक्यातील सर्व आगामी मैदानं घेणाऱ्या आयोजकांना एक विनंती आहे की मैदान घेण्याच्या अगोदर तिथल्या सदरच्या फाटीची वस्तुस्थिती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाहिल्याशिवाय कोणत्याही प्रकारे बॅनर त्यांनी मैदानाचा टाकू नये. तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नाव टाकण्याच्या अगोदर सदर बाबत मैदानाबाबत संघटनेशी चर्चा करूनच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नाव मैदानामध्ये टाकण्यात यावं. तसेच सर्व बैलगाडी शौकीन मालक चालक यांना एक विनंती आहे की सर्वांनी लवकरात लवकर अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांची सभासद नोंदणी करून घ्यावी ही सर्वांना विनंती आहे. तसेच आम्ही फलटण तालुक्यामध्ये बैलगाडी मालकांसाठी, बैलगाडी मालक असतील, झेंडापंच असतील, समालोचक असेल, यूट्यूबवर असेल, बैलगाडी संघटनेसंबंधित जेवढेही काय घटक असतील त्यांच्यासाठी पंधरा ऑगस्टपर्यंत सभासद नोंदणीची तारीख ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये ज्यांना सभासद नोंदणी करायची आहे तर त्यांनी सभासद नोंदणी करून घ्यावी. तुम्हाला ग्रुपच्या माध्यमातून सभासद नोंदणी कोणत्या भागामध्ये कोणाकडे केली जाईल याची माहिती कळवली जाईल. त्या पद्धतीने आपापल्या भागातील प्रतिनिधींकडून आपण लवकरात लवकर सभासद नोंदणी करून घ्यावी. पंधरा तारखेनंतर कोणाचाही नोंदणीसाठी विचार केला जाणार नाही.
मित्रांनो, आपल्या समेत फलटण तालुक्यातील सुप्रसिद्ध समालोचक पवार सर आहेत. नमस्ते सर.
नमस्ते.
काय सांगाल, आजची जी सहामाही मीटिंग झाली, हे जे निर्णय घेण्यात आले ते कशा पद्धतीने घेण्यात आलेले आहेत?
आज या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मीटिंगमध्ये सर्व सन्माननीय सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थानं ही सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली आणि सर्वांच्या एकत्रित विचारांनी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुनश्च मी एवढंच सांगू इच्छितो की जे संघटनेने निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे चालकांबाबत निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं चालकांनी काटेकोरपणे पालन करावं. कारण जसं हा खेळही आपल्यासाठी महत्त्वाचा आहे तेवढंच आपल्यासाठी जीवनही महत्त्वाचं आहे. यासाठी या संघटनेने एक महत्त्वाचा निर्णय आणि एक पाऊल पुढे घेतलेला आहे. त्या निर्णयाचं आपण सर्वांनी स्वागत करून त्याचं काटेकोरपणे पालन करावं. त्याचबरोबर ही बैलगाडी संघटना एकत्रित जी निर्णय घेते त्या निर्णयाला या सर्वांचं अनुमोदन तर आहेच, परंतु आपण सर्वांनी या संघटनेच्या माध्यमातून एकजूट होण्यासाठी फलटण तालुक्यातील तमाम बैलगाडी मालक, बैलगाडी चालक आणि बैलगाडीच्या संबंधित जे सुट्टीमेकर वगैरे जे आहेत त्यांना विनंती असेल की आपण या ठिकाणी संघटनेचे सभासद व्हावं, ही आपल्याला पुनश्च मी विनंती करतो. नमस्ते.